नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते तीन ठिपक्यांच्या दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर सुरेख नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल पाच ते तीन ठिपक्यांना एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये आडवी आणि क्रॉसमध्ये रेष ओढून एक छानसं सुंदर फुलं तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये अर्धा पिवळा आणि लाल रंग भरून तयार करून घेत आहे. बघू शकाल तुम्ही रंग भरल्यानंतर किती सुंदर दिसत आहे, नजर लागण्यासारखं. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहे, अर्धा लाल रंग घेत भरून घेतलेला आहे आणि स्पेस सोडलेला आहे, तिथं पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बॉक्स दिसत आहे आपल्याला, बॉक्समध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल पिवळा आणि लाल रंगाचे रंग किती सुंदर दिसत आहे, अगदी नजर लागण्यासारखं दाराबाहेर खूप सुंदर उठून दिसत आहे. बघू शकाल तुम्ही, नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. खूप सुंदर डिझाईन आहे, अगदी कमी टिपक्यांचं खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि त्यानंतर पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला मध्ये सेंटरमध्ये आपल्याला क्रॉसमध्ये छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल दोन्ही बाजूचं आपल्याला बॉक्सला चिटकून तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला क्रॉसमध्ये पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. एक छानसं सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. प्रत्येक बाजूला असंच प्रकार आपल्याला छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. त्यानंतर प्रत्येक कोपऱ्यातलं आपल्याला आजूबाजूला गोल आकाराचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे डिझाईन. आणि आजूबाजूला आपल्याला गोल आकाराचे डिझाईन मध्ये सेंटरमध्ये आणून लावायचं आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे, बघू शकाल. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला गोल आकाराचे डिझाईन आणि आतमध्ये लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. गोल आकाराचे डिझाईन केलेलं आहे आपण आजूबाजूला, त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे.
आता बघू शकाल किती सुंदर आपला रांगोळी तयार झालेला आहे. वरच्या बाजूला पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. छानसं सुंदर फुलं तयार झालेलं आहे. आणि आता परत आपल्याला एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता हे पूर्णपणे तयार करून घेऊया. खूप सुंदर दिसणारी डिझाईन आहे. रंगसुद्धा खूप सुंदर दिसतोय. तर तयार झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल. आता प्रत्येक बाजूला आपला रंग भरून तयार झालेला आहे. अगदी छोटंसं छान सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी तयार झालेला आहे. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. दुसरी रांगोळी आहे सात ते चार टिपक्यांचं. आणि आता बघू शकाल क्रॉसमध्ये दोन टिपक्यांना मी एक रेष ओढून तयार करून घेत आहे. मधला सेंटरमधला तीन ते दोन टिपक्यांना आपल्याला एक आडवी रेष, क्रॉसमध्ये दोन रेष ओढून आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. फुलांच्या आतमध्ये मी आत्ता अगदी बारीक वरच्या बाजूला रेष ओढून तयार करून घेत आहे आणि आतमध्ये एक छानसं सुंदर फुलाचे डिझाईन तयार करून घेत आहे. त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायचं विसरू नका. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. चला आता आतमध्ये आपण रंग भरून सुद्धा तयार करून घेतलेला आहो. किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. रांगोळी ही पूर्ण तयार झाल्यानंतर अजून खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला छानसं सुंदर एक कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे प्रत्येक बाजूचं. आणि आता खाली आपल्याला एक गोलाकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक छोटासा गोलाकार करून एक पानाचे आकार, त्यानंतर आजूबाजूचे आपल्याला दोन फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. खालच्या बाजूच्या क्रॉसमध्ये रेष ओढून वरच्या बाजूला जोडून गोलाकार करायचा आहे आणि खालच्या बाजूला एक छानसं सुंदर गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. असाच प्रकार आपल्याला प्रत्येक बाजूचा डिझाईन तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये छानसं सुंदर रंग भरून तयार करून घेऊया.
आता पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. त्यानंतर पिवळा आणि लाल रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं छानसं सुंदर दिसण्यासाठी एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घेतलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.